Shri Swami Samarth. बऱ्याच लोकांच्या अडचणी आहेत की स्वतःचं घर होत नाही आहे. काहींकडे पैसे आहेत पण म्हणावं असं घर मिळत नाही आहे. काहींना पैशाची उपलब्धता नाही आहे. हरकत नाही आहे, आपल्याकडे उपाय भरपूर आहेत. छान उपाय करा, मनापासून करा आणि आपल्या इच्छा ह्या पूर्ण करून घ्या. आपल्याला नवीन घरासाठी एक उपाय महत्त्वाचा करायचा आहे, तो म्हणजे एकवीस चतुर्थ्या करायच्या आहे. संकष्टी चतुर्थी ज्या आहेत त्या एकवीस करायच्या आहेत. आता मागची जी चतुर्थी झाली आहे ती अंगारक चतुर्थी आहे. जर अंगारक चतुर्थी आपण धरली असेल, त्याचं व्रत केलं असेल तर इथून पुढच्या एकवीस चतुर्थ्या आपण हे व्रत करू शकता. आणि ज्यांना चतुर्थ्या शक्य नसेल, ज्यांच्या घरी चतुर्थ्या चालत नसतील, अशा लोकांनी मंगळवारी एकवीस मंगळवार आपण लागोपाठचे हा उपाय करू शकता. याला करायचं काय आहे तर गणपती मंदिरात जायचं आहे आणि चढत्या क्रमाने आपण जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या व्हायच्या आहे. म्हणजेच एकवीस मंगळवार जर आपण धरत असू तर पहिल्या मंगळवारी एकच फूल व्हायचे आहे आणि एकवीस दुर्वांची जुडी व्हायची आहे. दुसऱ्या मंगळवारी दोन जास्वंदीचे फूल व्हायचे आहे आणि दुर्वा मात्र एकवीसच व्हायचे आहेत. असे जास्वंदीचे फुलं आपल्याला एकविसाव्या मंगळवारी एकवीस फुलं व्हायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला या मंगळवारी उपवास करायचा आहे. दिवसभर उपवास करून संध्याकाळी गणपतीला नैवेद्य दाखवून मगच आपण हे व्रत सोडायचं आहे. आणि एकवीस चतुर्थ्या पूर्ण झाल्यानंतर किंवा एकवीस मंगळवार पूर्ण झाल्यानंतर आपण यथाशक्ती अन्नदान करायचं आहे. आपल्याला या एकवीस चतुर्थ्यांमध्ये आपल्याला काही ना काही मार्ग मिळेल आणि नक्कीच आपल्या घरासाठी काहीतरी त्या गोष्टी पुढे सरकताना आपल्याला दिसतील. त्याबरोबरच शक्य असेल तर श्री गजानन जय गजानन किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप आपण रोज करायला हवा. त्याचबरोबर आपण कुलस्वामिनीची प्रार्थना करणे विसरायचे नाही. कुलस्वामिनीलाही रोज प्रार्थना करून आपण हे व्रत सुरू करायचं. छोटं आहे व्रत, सोपं आहे, करून बघा आणि अनुभव घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.